आपण पुरुषाला दारूचे व्यसन जडल्याचे ऐकले असेल. महिलांनीही दारू पिऊन रोडवर धिंगाणा घातल्याचे समोर आले आहे. मात्र कोंबड्यांनी कधी दारू पिल्याचे तुम्ही ऐकले नसेल. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील वाळूज या गावात आगळा वेगळा प्रयोग केलाय आणि या प्रयोगामुळे चक्क कोंबड्याचा जीव देखील वाचला आहे. राजेंद्र कादे यांनी कोंबड्याला मर रोगापासून वाचवण्यासाठी चक्क देशी दारू पाजली. या संदर्भात अधिक माहिती शेतकरी राजेंद्र कादे यांनी Jankranti News चॅनलला दिली आहे.
कोंबडीपालन हा पारंपरिक व्यवसाय आहे आमचा आणि बऱ्याच दिवसापासून आहे, त्यामुळं करतो. चांगला व्यवसाय हा, शेतीला जोडधंदा म्हणून चांगला व्यवसाय हा. दारू पाजणे म्हणजे कोंबड्याला डोस दिल्याप्रमाणे आहे. एक तीन दोन तीन एक महिना एक महिन्यातून एक दोन वेळा जर दिला डोस तरी कोंबड्याला कुठला आजार होत नाही, त्यामुळे दारू पाजतो कोंबड्या. वयस्कर व्यक्तीनं सांगितलं काय की बाबा दारू पाजल्यावर कोंबड्याशीला आजार येत नाही. मग आपला सहज ट्राय केला, म्हणलं काय बघू तरी काय कसली पाजायची काय विचारलं त्याला, ते मला देशी पाजावं लागते. म्हणलं मग देशी पाजायला म्हणल्यावर मी आपली देशी क्वार्टर आणली एक टँगो पंचीची लहान, आणि चालू केली पाजायला. पाण्यातून पाजतो, पाण्याची भांडी ती, त्यात प्रत्येक भांड्यात दोन तीन दोन तीन टोपण टाकली की फ्रेश राहते त्या कोंबड्या एक पंधरा दिवसाला. हा ठणठणी झाल्या सगळ्या कोंबड्या, मरतच नाही त्या आता. हा चांगल्या दष्टपुष्ट झाले ते आता, परिणाम बऱ्यापैकी चांगला झालेला आहे.
त्याचे अंडे वगैरे.
हा आता चालू झाले आहेत अंडी त्यांची, चांगला व्यवस्थित चाललेली आहे आता. ह्याला पंधरा दिवसातून एक डोस देतो. नाही चर्चा म्हणजे त्या वयस्कर माणसानं सांगितल्यापासूनच आम्ही दारू पाजतो, नाही तर त्याच्या अगोदर एवढं काय मरत होत्या कोंबड्या त्याच्या अगोदर म्हणून हे केलं होतं आपण, पण आता व्यवस्थित आहे ते. आता वाढवायचे ते आणखी शंभर आहे त्या, शंभर आणल्या होत्या, एक ऐंशी पंच्याऐंशी आहेत आता सध्या. चांगला व्यवसाय आहे शेतकऱ्याला, हे शेतीला जोडधंदा. शेती बघत बघत होतो हा पण व्यवसाय, थोडंफार लक्ष दिले की होऊन जातो, चार पैसे मिळण्याचा सोर्स निर्माण होतो.
वाळूज गावातील राजेंद्र कादे यांच्याकडे दोन एकर शेती आहे. शेती करत करत शेतीला जोडून धंदा असावा म्हणून त्यांनी कोंबडी पालन सुरू केले. राजेंद्र यांनी सुरुवातीला शंभर कावेरी जातीच्या कोंबड्या आणून या व्यवसायाला सुरुवात केली. काही दिवसांनी त्या कोंबड्यांवर मर नावाचा रोग पडला आणि त्यामुळे वीस कोंबड्या मरण पावल्या. या रोगापासून कोंबड्यांना वाचवण्यासाठी राजेंद्र कादे यांना गावातील एका व्यक्तीने भन्नाट उपाय सुचवला, तो म्हणजे कोंबड्यांना देशी टँगो पंच दारू पाजायचा. राजेंद्र कादे यांनी आपल्या लाडक्या कोंबड्यांना मर रोगापासून वाचवण्यासाठी देशी दारूच्या दुकानातून जाऊन टँगो पंचची लहानशी बाटली आणली आणि कोंबड्या पाणी पित असलेल्या भांड्यात देशी दारूच्या बाटलीच्या टोपणने दारू पिण्याच्या पाण्यात टाकली. दारू पिल्याने काही दिवसानंतर मर रोगापासून सर्व कोंबड्या मुक्त झाल्या. तेव्हापासून आजतागायत राजेंद्र कादे हे आपल्या कोंबड्यांना महिन्यातून दोन ते तीन वेळा पिण्याच्या पाण्यातून देशी दारूच्या बाटलीला असलेल्या टोपणने चार ते पाच टोपण पाण्यात मिसळून टँगो पंच ही दारू कावेरी जातीच्या कोंबड्यांना पाजतायत.